राजुरा येथील इन्फंट स्कूल येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचारासंदर्भात संपूर्ण चंद्रपूर जिल्हा तापलेला असून अत्याचारासंदर्भात दोषी असलेल्या कर्मचाऱ्यांना तसेच संस्थापकांवर गुन्हे दाखल करून फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
या जन आक्रोश मोर्चात आदिवासी संघटना सोबतच इतर सामाजिक संघटना तसेच विविध राजकीय पुढारी यांनी सहभाग दर्शवत झालेल्या धक्कादायक प्रकरणाचा निषेध व्यक्त केला. आदिवासी जनतेचा आक्रोश मोर्चाची सुरुवात पंचायत समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा राजुरा इथून तीन नंबर नाका मार्गे शहरातून तहसील कार्यालयाला ठेपली असता या आक्रोश मोर्चात हजारो नागरिकांचा अल्पवयीन पीडित मुलींना न्याय मिळावा यासाठी सहभागी झाले होते. आक्रोश मोर्चाला पोलीस प्रशासनाचा कडक बंदोबस्त तैनात होता. त्याबरोबरच आक्रोश मोर्चा निमित्तानं राजुरा शहरात पूर्णपणे कडकडीत बंद पाळण्यात आला. मोर्चात सहभागी असलेल्या नागरिकांनी नारेबाजी करीत आपला रोष व्यक्त केला. तर गुन्हेगाराला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, संस्थापकावर गुन्हा नोंद झालाच पाहिजे अशी मागणी मोर्चात सहभागी असलेल्या नागरिकांनी उचलून धरली. मोर्चात जवळपास दहा हजार नागरिकांनी सहभाग घेतला होता. इतक्या मोठ्या नागरिकांच्या उपस्थितीत मोर्चा शांतपणे पार पडला. मात्र मोर्चा संपल्यानंतर काही महिला वर्ग तसंच पुरुष मंडळी यांनी परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पंचायत समिती जवळ आपला ठिय्या मांडला आणि वाहतूक व्यवस्था काही वेळासाठी बंद करण्यात आली. तर या आक्रोश मोर्चात सहभागी असलेल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
च्या राजकीय वजन खर्च करून त्यांना त्या, त्यांना गुन्हेगारीपासून आणि याच्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु महाराष्ट्र शासनाला माननीय मुख्यमंत्री आदरणीय पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट निर्देश दिला आहे सुधीर आणि हंसराज भाई यांनी की या संदर्भात सर्व आरोपींना शोधून काढावं आणि कोणाची मुलाहिजा ठेवू नये.
भाऊ, माजी खासदार नरेश पुगलिया यांनी सीबीआय मार्फत चौकशी
चौकशीची नाही, पण ज्या आज जी पोलीस मार्फत जी चौकशी सुरू आहे त्याला अजून अधिक गती देण्याकरता विशेष पोलीस अधिकारी नियुक्त करण्यात यावा.
शिक्षा झाली पाहिजे. शाळे जे दोषी आहे त्यांना ॲट्रॉसिटी ॲक्ट, फास्को आणि त्याच्याचबरोबर फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आमच्या मुलीवर ज्या अन्याय झालेला आहे हा अन्याय आम्ही बिलकुल सहन करणार नाही. याच्यामध्ये असलेले सगळे दोषी, त्याच्यात संस्था चालकापासून तर तिथल्या कर्मचाऱ्यापर्यंत, परत काही पोलीस प्रशासनच्या दिरंगाई सहापासून ते बारापर्यंतची दिरंगाई घेतली त्यांच्यावर, परत त्याच्यामध्ये जे काही आम्हाला असं आढळलं की तिथे मासे म्हणजे महिन्याचा महिन्याचा जो अहवाल आहे तो अहवाल सुद्धा तिथे नाही आहे. त्याच्यामध्ये आमचे आदिवासीचे काही कर्मचारी याच्यात दोषी आहे. म्हणून सर्व
स्त्री म्हणून मी एवढंच मागेल की या ज्या मुली आहेत आमच्या, ज्या बालगृहामध्ये शिकतायत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या परिवारांना सुद्धा फायनान्शियली हे भेटलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात याचप्रमाणे प्रत्येक बालगृह आहे आमचे आदिवासीचे, त्यांची छानबीन सुद्धा झाली पाहिजे. आणि त्यातल्या त्यात इथे जे मोठे जे काही आहेत आपले पक्षाचे, त्यांनी पक्ष इथे आणू नये आणि राजकारण हे करू नये, नाही तर चपलेपर्यंत मार खाल्ल्याशिवाय राहणार नाही.
की बा गुन्हेगाराला फाशी झाल्याच पाहिजे आणि हे जे अत्याचार आहे हे नको व्हायला पाहिजे.
इथेच नाही तर कुठे स- सगळ्या समाजामध्ये पण नाही झालं पाहिजे. मुलींना एक मान मिळाला पाहिजे ना, छान त्यांना अन्न मिळालं.
हे थांबवलं पाहिजे कुठेतरी. सर्वांनी येऊन इथे सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी इच्छा आहे.
अ, मुलींवर
फाशीची शिक्षा झालीच पाहिजे त्यांना. सर्वात आधी जे जे आहे ते सर्वांना अटक झाली पाहिजे सर्वात आधी, आमची ही मागणी आहे.
मागणी आहे सर, एवढीच
आमची एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर जे काही झालं आहे, घडलं आहे ज्यांच्यासोबत, त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
मध्ये सगळ्यात निंदनीय घटना झाली एका आदिवासी मुलीवरती तक्रार करण्यासाठी गेल्यानंतर पोलीसवाल्यांनी तक्रार नाही घेतली आहे. सहा दिवस उशिरा तक्रार झालेली आहे. त्याच्यामुळे गृह मंत्रालय आणि संपूर्ण आदिवासी प्रकल्प अधिकारी, त्याचे संबंधित सगळे अधिकारी यासाठी जबाबदार आहेत. त्यामुळे परत या प्रकल्प अधिकारी आणि स्थानिक पोलीस जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा नोंदवून या संपूर्ण घटनेची सीबीआय मार्फत चौकशी व्हावी.
प्रतिनिधी Sandeep Gavhare, N T V news Marathi, Chandrapur.